महाराष्ट्रातील कला क्षेत्रासाठी मोठी आनंद वार्ता आहे. सिद्धहस्त शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. नुकतीच मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी विधानसभेत याविषयीची घोषणा केली. महापुरुषांच्या अजरामर शिल्पकृती साकारणाऱ्या हातांचा सन्मान आता या निमित्ताने करण्यात येणार आहे. 25 लाख रुपये, मानपत्र, मानचिन्ह, शाल असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. महाराष्ट्राचं नाव विविध क्षेत्रात मोठं करणाऱ्या दिग्गजांच्या यादीत मूळचे धुळ्याचे आणि सध्या दिल्लीलगत नोएडा शहरात वास्तव्यास असणारे जागतिक कीर्तीचे शिल्पकार पद्मभूषण राम सुतार हे नाव अढळ ताऱ्याप्रमाणे आहे. शिल्पकार राम सुतार यांनी वयाची 100री गाठली आहे, पण तरीही त्यांच्या दृष्टिक्षेपात अजून अनेक कलाकृती साकारायच्या आहेत. जगभरात भारताची मान अभिमानानं उंचावणारा गुजरातमधील स्टॅच्यू ऑफ युनिटी अर्थात सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा घडवणारे ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना यंदाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर होणं ही महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यांच्या कामाविषयी आजच्या भागातून जाणून घेऊया. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. 19 फेब्रुवारी 1925 रोजी महाराष्ट्रातील धुळ्यामधील गोंडूर या छोट्याशा गावी एका गरीब कुटुंबात राम सुतार यांचा जन्म झाला. मुंबईतील jjschoolofartsमधून त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. 1953मध्ये त्यांनी शिल्पकलेत प्रथम वर्गात पदविका प्राप्त केली. 1960मध्ये त्यांनी दिल्लीत माहिती आणि दूरसंचार मंत्रालयात सुद्धा नोकरी केली. इथे काही काळ नोकरी केल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला आणि शिल्पकार म्हणून काम करण्यास सुरुवात केली. पुढे त्यांनी दिल्लीतच शिल्पकलेचा स्टुडिओ सुरू केला. तेव्हापासून आजपर्यंत राम सुतार यांनी अनेक ऐतिहासिक पुतळे साकारलेत. तेव्हापासून आतापर्यंत त्यांनी स्वतःला शिल्पकलेला वाहून घेतलंय. त्यांनी बनवलेल्या अनेक कलाकृती भारतात आणि जगभरात कौतुकाचा विषय ठरल्या आहेत. शालेय जीवनात असताना त्यांनी पहिल्यांदा स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचे फोटो पाहिले. तेव्हापासून त्यांना जगातील सगळ्यात मोठा पुतळा बनवण्याची खूप इच्छा होती आणि गुजरातमधील साधूबेट इथे सरदार सरोवर धरणावर स्टॅच्यू ऑफ युनिटी स्थापित झाल्यानंतर त्यांचं हे स्वप्न पूर्ण झालं. राम सुतार यांनी 1954 ते 1958 दरम्यान अजिंठा आणि एलोरा लेण्यांच्या अनेक पुरातन कोरीव कामांचा जीर्णोद्धार करण्याचं काम केलं. मध्य प्रदेशातील 45 फूट उंचीचं चंबळ स्मारक हे राम सुतार यांच्या कारकिर्दीतील पहिलं मोठं आणि कौतुक झालेलं काम होतं. एका खडकापासून बनवण्यात आलेल्या या स्मारकाचं अनावरण 1961 मध्ये करण्यात आलं.
महात्मा गांधी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त भारताने अनेक देशांना दिलेले महात्मा गांधींचे पुतळेही त्यांनीच तयार केले. संसदेच्या आवारातही छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी, सरदार वल्लभभाई पटेल, भगतसिंग, महात्मा फुले अशा थोर विभूतींचे 16 पुतळे त्यांनी साकारलेत. त्यांचे सुपुत्र म्हणजे अनिल सुतार हे सुद्धा शिल्पकार आहेत. त्यांनी वडिलांसोबतच अनेक शिल्पनिर्मितींमध्ये महत्त्वाचं योगदान दिलंय. सध्या ते इंदू मिल इथल्या स्मारकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, सिंधुदुर्गातील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आणि अयोध्येत प्रस्तावित असलेला 251 मीटर उंच भगवान रामाचा पुतळा अशा शिल्पांची निर्मिती करतायत. 1999 मध्ये राम सुतार यांना त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल भारत सरकारकडून पद्मश्री आणि नंतर 2016 मध्ये पद्मभूषणने सन्मानित करण्यात आलं. ऑक्टोबर 2018 मध्ये राम सुतार यांना 2016च्या सांस्कृतिक समरसतेसाठी टागोर पुरस्कार मिळाला होता. आज Ram Sutar art creations private limited आणि Ram Sutar fine arts private limited या भव्य शिल्प तयार करणाऱ्या त्यांच्या कंपन्यांची जगातील सर्वात मोठ्या कंपन्यांमध्ये गणना होते. त्यांच्याकडून शिल्पकला शिकण्यासाठी जगभरातील अनेक कलाकारांनी त्यांच्या स्टुडिओला भेट दिली आहे. अनेकांनी त्यांच्या कलाकृतींची तुलना रोडिन आणि मायकेल एंजेलो यांच्या कौशल्याशी सुद्धा केली आहे. दगडाला जिवंतपणा देणारी, त्यातून आकर्षक बोलकी शिल्प साकारणारी अशी ही शिल्पकला. गेल्या अनेक वर्षांपासून या शिल्पकलेला वाहून घेतलेले वयाची शंभरी गाठलेले तरुण उपासक, कारण आज या वयातही ते शिल्प साकारतायत आणि तरुणांना लाजवेल असाच त्यांचा उत्साह आहे. म्हणून वयाची शंभरी गाठलेले तरुण असं मी त्यांना म्हटलं. शिल्पकलेच्या उपासकाचा आज महाराष्ट्र भूषणने सन्मान होतोय ही आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि या निमित्ताने त्यांना दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय आणि हा भाग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.